फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत भाडळे आणि सुषमा तात्यासाहेब भाडळे यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. प्रचारामध्ये स्थानिक कार्यकर्ते, नागरिक आणि महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या दोन्ही उमेदवारांना मिळतोय. घरघर संपर्क, सभा आणि भेटीगाठींमुळे प्रचाराला मोठी गती मिळते. प्रभागातील विकासाच्या मुद्द्यांवर ते नागरिकांशी संवाद साधताय. यावेळी माध्यमांशी बोलताना तात्यासाहेब भाडळे यांनी आम्हाला पक्षानं दिलेल्या संधीचं सोनं करू असं आश्वासन मतदारांना दिलंय.
फुरसुंगी उरळी देवाची प्रभाग क्रमांक पंधरा सर्वसाधारण महिलेसाठी माझी पत्नी सौभाग्यवती सुषमा तात्यासाहेब भाडळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळालेली आहे. प्रभागाचा विकास करण्याच्या दृष्टीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली फुरसुंगी उरळी देवाची प्रभागात आम्ही चांगल्या प्रकारचं काम करू. इथून मागच्या काळात देखील अनेक कामं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मार्गी लावलेली आहे. आम्हाला जी पक्षाने संधी दिली या संधीचं आम्ही सोनं करून दाखवू अशी या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आश्वासन देतो. धन्यवाद.
Sarita Desai, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.